नमस्कार, मी बाबासाहेब व्यंकटराव कदम, राहणार बोरी येथील रहिवासी असून गेले 30 वर्षापासून बोरी येथे माझे मेडिकल दुकान आहे. व्यवसायाव्यतिरिक्तच मी राजकीय आणि सामाजिक गोष्टीशी निगडीत आहे. एका राष्ट्रीय पक्षाचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ज्यावेळेस आपण व्यवसायामध्ये उतरतो त्यावेळेस काहीतरी म्हणजे व्यवसायासाठी पत ही लागत असते माणसाला. त्या माध्यमातून आमच्या गावामध्ये सन 2010 साली लातूर मल्टीस्टेट बँकेची शाखे ओपनिंग झाली आणि त्यानंतर शाखेचे शाखाधिकारी माननीय SB कोरेसाहेब यांनी आमची प्रत्यक्ष भेट घेऊन बँकेचे ध्येयधोरणे, कर्जाचं वाटप, ठेवीवरील व्याज इत्यादी अनेक गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला माहिती दिली. आणि ज्यावेळेस आम्ही पहिल्या सुरू तर आम्ही संलग्न नव्हतो शाखेशी, परंतु ज्यावेळेस शाखेचा व्यवहार आणि कर्मचाऱ्याची म्हणजे काम करण्याची पद्धत, बँकेची विश्वासार्हता ह्या गोष्टीशी ज्यावेळेस आमचा परिचय झाला किंवा जवळून संबंध आला त्यावेळेस आम्ही बँकेच्या एकंदरीत कामकाजावर अतिशय प्रभावित झालो आणि कर्मचाऱ्याची सचोटी किंवा जागेवर येऊन जी एक सेवा द्यायची त्यांची प्रवृत्ती होती ती खूपच कौतुकास्पद होती. आणि कोणत्याही ठिकाणी या बँकेचे कामामध्ये मॅनेजमेंटचा किंवा त्यांच्या कार्यकारिणीचा कुठेही त्यांनी म्हणजे अंतर्भाव येत नाही. पूर्ण अधिकार हे मॅनेजमेंट किंवा कर्मचारी करतात. त्यांना जर योग्य वाटत असेल त्या व्यक्तीला त्यांनी तात्काळ म्हणजे कर्ज वितरण असते, ठेवीवरील व्याज पण त्याच पद्धतीचं असते. आणि ज्यावेळेस तुमची मुदत होणार असेल तर तुमची काय वाढवायची इच्छा नसेल तर जागेवर येऊन ते विड्रॉल करतात, तुम्हाला विड्रॉलवर सह्या वगैरे घेतात. म्हणजे असं बँकेमध्ये खेटे मारायचे किंवा इतर काही गोष्टीसाठी जी पाठपुरावा करावा लागतो सर्वसामान्य कस्टमरला, तो ह्या ठिकाणी अजिबात करावा लागत नाही. त्यामुळे एकतर आम्हालाही चांगली सेवा मिळालीच मिळाली, परंतु या मिळणाऱ्या सेवेमुळे आम्ही इतके प्रभावित झालो की एक सामाजिक ह्याच्यात काम करत असताना आज आम्ही लातूर मल्टीस्टेट बँकेसाठी तुम्ही ठेवी ठेवा किंवा तिथून जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही ऋण कर्ज घ्या इत्यादी आम्ही बाहेर सुद्धा समाजामध्ये या बँकेचा म्हणजे स्कीमविषयी आम्ही बोलत असतो. आणि ही जी पत आज बँकेने जी मिळवली आहे ते केवळ त्यांच्या सचोटीवर, त्यांच्या सेवेवर आणि त्यांच्या समाजाप्रती किंवा ग्राहकाप्रती जी त्यांची काही बांधिलकी आहे ती सगळं सांभाळून त्यांनी हे आज मिळवलेलं आहे. आणि त्यामुळं एकंदरीतरित्या जर पाहिलं तर समाजामध्ये बँकेने खूप मोठी अशी प्रतिष्ठा मिळवलेली आहे. आणि एक ठेवीदार म्हणून मी सुद्धा ह्या बँकेचा खूप असा आज रोजी तर मी स्तुती करू इच्छितो. बँकेला मी सदिच्छा देतो. येणाऱ्या भावी काळात तर त्यांची उत्तरोत्तर प्रगती होणारच आहे. असंच ह्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि ह्या कार्याला मी माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.